करकंबमधील गावच्या लेकीचं अभियान किती सुंदर आहे ते आपण पाहूया. एक पर्यावरणाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणलं तर याला वावगं ठरणार नाही. पंढरपूर तालुक्यातील Karkamb हे गाव, गावच्या लेकीचं झाड अभियान हे या गावानं राबवलं आणि रस्त्याच्या दुतर्फा अशा पद्धतीनं खूप मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आलं. त्यामुळे हा आदर्श असा प्रोजेक्ट आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
या प्रत्येक झाडावर मुलींची, महिलांची नावं आहेत. या गावातील ज्या लेकी आहेत, ज्या सासरी नांदायला गेल्या, त्यांच्या आठवण म्हणून झाड लावण्याची प्रथा या गावानं सुरू केली आणि हा उपक्रम अत्यंत प्रसिद्ध होतोय. पहा, Karkamb गावच्या लेकीचं झाड अभियान या ठिकाणी आपल्याला दिसतंय की आशा शामराव अभंगराव असा बोर्ड लावलेला आहे. पुढं बघितलं तर लक्षात येईल की रतन राजेंद्र बनसुडे हे नाव दिसतंय. अशा पद्धतीनं रस्त्याच्या दुतर्फा तुम्हाला झाडीच झाडी दिसतील. नक्कीच एक आदर्श गाव योजना काय असेल आणि वृक्षारोपणाचे किती महत्त्व आहे ते या अभियानातून आपल्याला दिसतं. अत्यंत सुंदर असा हा प्रकल्प आहे, आदर्श असा प्रकल्प आहे. मुलींच्या नावावर झाड लावलेलं आहे. सासरी गेलेल्या आपल्या मुलीची आठवण आयुष्यभर आपल्या गावाला राहावी यासाठी या गावानं असा आदर्श असा प्रकल्प उभारला आहे. त्यामुळं तुम्हाला शेकडो झाडे दुतर्फा आपल्याला दिसतील. ज्यावेळेस आपण मोडणी मोडून या करकंबला येतो किंवा पंढरपूर रस्त्यावरून करकंबमध्ये एंट्री करतो त्यावेळेस आपल्याला हे पूर्ण झाडं दिसतील. अत्यंत सुंदर असा प्रकल्प. विशेषतः नुसती झाडं लावली नाहीत तर ती संगोपन केली आहेत. त्यामुळं अशा पद्धतीने ही झाडं खूप मोठी देखील झालेली आहेत. या प्रत्येक झाडावर Karkamb गावच्या लेकीचं झाड अभियान असा बोर्ड दिसेल. त्या ठिकाणी त्या कुटुंबातील जी महिला दुसरीकडे नांदायला गेली त्यांचं नाव दिसेल. अशा पद्धतीचा हा प्रकल्प आहे. पहा, रस्त्याच्या दुतर्फा किती सुंदर नियोजन करून हे लेकीचं झाड अभियान राबवण्यात आलं आहे. त्यामुळं Solapur जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यभरातील लोकांनी या लेकीच्या झाडाचा अभियानाचा जो उपक्रम आहे याचा आदर्श घेतला पाहिजे. शेकडो झाडं आपल्याला या निमित्तानं लावलेली, ती जगवलेली आणि ती उंच पद्धतीनं आलेली या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळं येस न्यूज मराठीच्या माध्यमातून lekichezad हे अभियान राबवणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मानाचा सलाम. तुम्ही पर्यावरणाचं अत्यंत सुंदर असं काम करताय, त्यामुळं हे लेकीचं झाड अभियान अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं यशस्वी होताना दिसतंय आणि हेच अभियान पूर्ण गावागावामध्ये, राज्यातील सर्व गावागावामध्ये पोहोचवावं म्हणूनच येस न्यूज मराठीच्या माध्यमातून हा सुंदर असा स्पेशल व्हिडिओ केलेला आहे. लेकीचं झाड या माध्यमातून Karkambच्या अवतीभोवती शेकडो झाडांचं संवर्धन, झाडं लावून त्यावरती गावातील महिलांची नावं देण्यात आली आहेत. या उपक्रमाचं प्रत्येकाने कौतुक करावं आणि अनुकरण करावं यासाठीच येस न्यूज मराठीचा हा वेगळा असा उपक्रम.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.